असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. मान्सूनने कालपासून जोर धरल्यानंतर आज त्याच भागातील मुक्काम केलाय. तर राज्यातील अनेक भागात ढगाळ वातावरणासह पाऊस पडतोय. हवामान विभागाने आज आणि उद्या राज्यात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिलाय. तर काही ठिकाणी जोरात तर अतिजोरात पावसाचा अंदाज दिलाय. हवामान विभागाने आज आणि उद्या राज्यात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिलाय. आज संपूर्ण मराठवाडा आणि विदर्भात तसेच खानदेशात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. मध्य महाराष्ट्रात सांगली आणि नगर वगळता इतर जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. सोमवार, मंगळवार आणि बुधवारी विदर्भात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. तसेच खानदेश, मध्य महाराष्ट्रातील नाशिक, नगर आणि पुणे जिल्ह्यांना उद्या येलो अलर्ट देण्यात आलाय. तसेच मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे. त्यामुळे 3 ते 4 दिवसात महाराष्ट्राचा उर्वरित भाग मान्सून व्यापेल. तसेच अरबी समुद्र, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिसा, पश्चिम बंगाल, झारखंड, बिहार आणि उत्तर प्रदेशचा काही भाग मान्सून पोहोचेल असा अंदाजही हवामान विभागाने दिला आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.